shri swami samarth, जय जय swami samarth. मित्रांनो, swami seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामींचे अनमोल विचार सांगणार आहेत. तर त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकटे दूर होतात आणि जीवन आनंदाने भरून जाते. Swami म्हणतात की जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. मनाला शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. स्वामींवर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे स्मरण करा, तुमचे आयुष्य सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलाशी येईल. Swami samarth म्हणतात, मी आहे, मी आहे, मी आहे, मग चिंता कशाची? माणसाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या कृपेचा अधिकारी होईल. आयुष्यात कितीही अडीअडचणी आल्या तरी धीर सोडू नका, Swami तुमच्या सोबत आहेत. Swami समर्थांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू दूर होतात. Swami समर्थांचे विचार पाळले तर जीवनात सुख शांती नक्कीच मिळेल. स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवा, ते तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. Swami समर्थाच्या चरण गेल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतील आणि जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता स्वामींचे नाव घ्या, तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल. Swami samarth म्हणजेच न संपणारा भक्तीचा प्रकाश आहे. धीर धरा, प्रयत्न करा आणि Swami समर्थांना स्मरण करा, यात तुम्हाला नक्कीच विजय मिळेल. Swami समर्थांची कृपा जिथे असते तिथे संकटेही शरण येतात. तर मित्रांनो, स्वामींचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. shri swami samarth.